शरयू नदीला पूर येता मासे येती गळ्याला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. पळाला पळाला कोतळे टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. भातसा नदीला पूर येता मासे येते गळ्याला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. पळाला पळाला बोटे टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. कानव्या नदीला पूर येता मासे येते गळ्याला. शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला. पळाला पळाला टोपी टाकून पळाला. शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला.